मगम राहा. आलं लक्षात? आमच्यासारखं कोणीच नाही. कमिशनर साहेबांना असं वाटतं का माझं कोणीच काही करू शकत नाही, म्हणून आज व्यापाऱ्यांना रस्त्यावर उतरावं लागलं. कमिशनर साहेबांनी सकाळी कबूल केलं का मी येतो. 3 दिवसापूर्वी PI साहेबांनी मध्यस्थी करून मीटिंग ठेवली होती का ते करणार आहे. म्हटलं साहेब हे करणार नाही. मग साहेबांनी मला परवानगी दिली आणि मग आम्ही रितसर परवानगी घेऊन या ठिकाणी आज आंदोलन करतोय.
काका, आज काय आंदोलन आहे आणि कशासाठी आंदोलन आहे?
आंदोलन व्यापाऱ्यांनी मानव साखळी करून या ठिकाणी मालेगाव महानगरपालिकेचा वाढदिवस 17 सप्टेंबरला आहे, परंतु तो अगोदर साजरा करण्याचा निर्णय घेतला का तो खड्ड्यामध्ये आम्ही साजरा करतोय. मालेगाव महानगरपालिकेचा बर्थडे खड्ड्यामध्ये, आलं लक्षात, खड्ड्यामध्ये, म्हणून तो खड्ड्यामध्ये आम्ही साजरा करतो आहे. आणि महानगरपालिकेचा निषेध नोंदवून हे काम जर मार्गी नाही लागलं तर उद्या या ठिकाणी दसरा मैदानावर जाणारी मिरवणुकीला अडथळा निर्माण होऊ शकतो. लोक रोज पडतात, ऍक्सिडेंट होतात, महानगरपालिकेला याचं गांभीर्य नाही. म्हणून आज आम्ही निषेध नोंदवण्यासाठी सन्माननीय कमिशनर साहेबांना सांगितलं होतं का तुम्ही केक कापायला या, ते निघून गेले. ते कशामुळे गेले ते त्यांचं त्यांना माहिती, मला माहिती आहे. माझं आंदोलन राहिलं का ते मागच्या दरवाजाने जातात नाही तर पुढच्या दरवाजाने जातात. धन्यवाद. त्यांना आपण काही दोष देणार नाही, कारण की ते बिनपगारी फुल अधिकारी आहेत असं मला वाटतं. पगार मिळत नाही त्यांना. आणि त्यांना जेव्हा जेव्हा आम्ही म्हणतो का का हो साहेब तुम्ही हे का करत नाही, ते म्हणतात आम्हाला करू देत नाही. त्याच्यामुळे सर्वात मोठी खंत आहे का ह्या रोडचं काम नाही, ह्या व्यापाऱ्यांना पार्किंग नाही, अनेक वर्षापासून बांधतो, सर्व नागरिक या गोष्टीला साक्षीदार आहे, तरी सुद्धा दखल घेतली जात नाही. म्हणून आज व्यापाऱ्यांना नाविलाजास्तव हे आंदोलन करावं लागलं. आणि टॉयलेट नाही, मेन म्हणजे व्यापाऱ्यांची गैरसोय, करदाते हे व्यापारी आहेत, तरी महानगरपालिकेने आज नाही दखल घेतली तर आम्ही उद्या परत इथे आंदोलन करू. आता मला वाटतं त्यांनी जबाबदारी शिंदे साहेबांवर सोपवलेली आहे, म्हणून ते आल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही. ऐका माझी गोष्ट, पाईपलाईन होणार आहे मलाही माहिती आहे, ही काही नवीन बाब नाहीये. ऐका, भुयारी गटर करा, पुऱ्या गावाची वाट लावली भुयारी गटरने. अहो पुऱ्या गावाची वाट लावली. आता इथे भुयारी गटर आहे का? आता गटर आहे का चौरे साहेब? आता गटर आहे का? कोणाचा मर्डर झाला का इथे? मग का घाबरतात यायला? तुम्हाला काय आम्ही मारतो का? तुम्हाला काळं फासतो का? ती संस्कृती आमची नाही. आम्ही सनदशीर मार्गाने काम करून देतो. तरी जर तुम्ही दखल घेत नसाल मग तुमच्या पायाला मेहंदी लागली आहे का म्हणा. या इथे कमिशनर म्हणे कबूल केलं, पळून गेले का? अरे नाही, असं पळपुटेपणा करून नाही चालणार हो. लोकांच्या समस्या, लोक टॅक्स भरतात, काही दान धर्म नाही करू राहिले, सरकार पैसा देतो. 1000 कोटीचा बजेट आहे, कुठे जातात 1000 कोटी? आम्ही काय तुमच्या तिथे पाहायला येतो का? कधी तुमच्या विचारलं का किती घेता किती देता? समस्या दूर करा ना. देशाचा विकास नाही, गावाचा विकास, सर्व खातात, कोण खात नाही, पण खाऊन काम करा ना, खान होत नाही.
प्रश्न नाही, काम करता का नाही हे सांगा, प्रश्न नाही.
आश्वासन नको, आश्वासन नको.
रात्रीचं करता साहेबांशी बोला, काय झालं? लेखी जबाब घ्या, नाही तर तुम्ही मला परत उद्या झोपायची परवानगी. तुमच्या शब्दामुळे मी थांबलो नाही. तुम्ही तुमच्या शब्दाला विनंतीला मायपा पोलीस प्रशासन सर्वतोपरी दक्षता घेते, कायदा तुम्हाला एक त्रास आहे, तुमचा मनका ढिल्ला नाही झाला ना कुठे? माझा ढिल्ला झाला, पाहून घ्या, चेक करा पाहिजे
डायरेक्ट म्हणताय ना.
त्याला. लेखी द्या, नाही लेखी द्या मला, चार ओळी लिहून द्या, मी लिहिते. नहीं विश्वास नहीं हो, भरोसे पे गुरुदत्त बर्बाद हो गया, हमारी क्या बात है. लिख के दो, लेखी द्या,
केक तर कापून घ्या. हो काका, केक तर कापून घ्या.
लेखी द्या ना मला चार ओळी. उद्या रात्रीचं, आज रात्रीचं काम आहे. पूरे कॉर्पोरेशन में 4 अभियंता है, पूरे गांव को संभाल रहे. वैसी पुलिस की भी हालत है, 400 पुलिस पूरे गांव को संभाल रहे.
घ्या ना, केक कापून घ्या.
अभी इनको बोला केक काटो, ये सिर्फ मेरे हाथ को हाथ लगाएंगे, पाँव नहीं लगाएंगे.